बदलापूर शहरातील बांधकाम व्यावसायिक अत्यंत अडचणीत आलेत. शहराचे नाव पुराच्या पाण्याने बदनाम, त्यात वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत सुविधांची बोंबाबोंब असताना बदलापूर शहराला लैंगिक अत्याचार प्रकरणात खूपच बदनामी स्वीकारावी लागली आणि यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडली आहे असे चित्र सर्वत्र निर्माण झाले. या सर्वांचा परिणाम बांधकाम व्यावसायिकांना भोगावा लागला. आधीच मंदी, त्यात हे फटके बसले, त्यातून कोरोनाची मरगळ अद्याप आहेच. त्यामुळे बिल्डर आर्थिक दृष्टीने अर्धमेला झाला आहे आणि यातून बाहेर पडण्यासाठी काही करावे तर पालिका अधिकारी परवानग्या देताना लुबाडणूक करत आहेत. आता या खंडणी वसुलीत तहसील कार्यालयाची भर पडली आहे. बिल्डिंग बांधण्यासाठी पाया खणायला महसूल खात्याची रॉयल्टी काढावी लागते. त्यासाठी तहसील कार्यालय बेकायदेशीर दुप्पट रॉयल्टी आकारते आणि त्यात रॉयल्टीचे चलन देण्यासाठी तहसीलदार ते तलाठी लाखो रुपयांची लाच घेतात. सध्या तहसील कार्यालयाचे कर्मचारी प्रत्येक बिल्डरच्या साईटवर जाऊन पंचनामे करून त्यावर तिथे आलेल्या मजुरांच्या सह्या घेतात. तहसील कार्यालयाच्या आधीच्या तहसील प्रशांती माने यांनी दिलेल्या रॉयल्टी चुकीच्या ठरवल्या जात असून बिल्डरना नोटिसा दिल्या जात आहेत. आधीच्या तहसीलदाराने आधीच लाच घेऊन दिलेल्या परवानगींवर दंड वसूल करण्याच्या धमक्या देण्यात येत आहेत आणि मग एजंटमार्फत निरोप देऊन लाखो रुपयांची लाच मागितली जाते, नाहीतर दंड आकारला जाईल अशी भीती दाखवली जाते. सध्याचे तहसीलदार अमित पुरी अत्यंत भ्रष्ट असून ते तहसील कार्यालयात फक्त सोमवार आणि गुरुवारी महसूल घेण्यासाठी येत असतात. बाकी नायब तहसीलदार, इतर सर्कल तलाठी यांनी फक्त तहसीलदार अमित पुरी यांच्यासाठी खंडणीखोरी करण्याचं काम सुरू केलं आहे, अशी माहिती बांधकाम व्यावसायिक यांनी दिली आहे. या रॉयल्टी वसुली प्रकरणात सुमारे दहा कोटींचे खंडणीचं टार्गेट दिलं गेलं असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा आशीर्वाद असल्याचं तहसील कार्यालयात चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस येथे उद्योगात गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्नशील असताना त्यांचे प्रशासन मात्र इथे व्यावसायिक मंडळींच्या गळ्यावर सुरा फिरवत आहे. खासदार बाळ्यामामा आणि आमदार किसन कथोरे या विरोधात उघड भूमिका घेतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.